नमस्कार, आपण पाहतात Adarsh polkhol. Beed नगरपालिकेचा कारभार चव्हाट्यावर आलेला आहे. आपण पाहिलं तर याआधी देखील बीड नगरपालिकेचा कारभार अ, गल्लीतील रस्ते असो, नाली असो किंवा कचऱ्याचा प्रश्न असो, या निमित्ताने सत- सतत चव्हाट्यावर आल्याचं चित्र आपल्याला पाहावयास मिळत आहे. आणि याच माध्यमातून आपण पाहिलं तर नगरपालिकेमध्ये एक सोलार लॅम्पची योजना राबविण्यात आली होती आणि ती योजना आपण कि-, कितपत अ, यशस्वी ठरली हे देखील पाहणं महत्वाचं आहे. आप माझ्या अ, पाठीमाग आपण पाहू शकतो हे सोलार लॅम्प लावलेला आहे आणि हा बीडच्या बार्शी रोडवरती अ, सोमेश्वर मंदिरापाशी हा सोलार लॅम्प लावलेला आहे. आपण पाहू शकतो इथं दोन सोलार लॅम्प लावलेले आहेत. सहा महिन्यापूर्वी हे सोलार लॅम्प लावले होते, मात्र गेले दोन महिन्यापासून हे लॅम्प बंद आहेत. आपल्यासोबत बोलण्या, अ, बोलण्याकरिता या ट्रस्टचे अध्यक्ष आहेत. नेमकं हे सोलार लॅम्प कधी लावलेले आहेत, आपण अ, त्यांच्याशी बातचीत करूया. नेमकं अ, काय सांगाल अण्णा, हे सोलार लॅम्प कधी लावले होते?
नमस्कार. हे सोलार लॅम्प तो सहा महिन्यापूर्वी लावले होते. महाराष्ट्र शासनाचं एक धोरण असं होतं की मंदिराच्या समोर सोलार लॅम्प लावून अंधाराचे साम्राज्य नष्ट करण्यासाठी देवाभाऊचा हा एक प्रोग्राम होता. परंतु या गुत्तेदारांनी आणि बीड नगरपालिकेचे काही कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी दोन महिन्यापासून ला- सध्या अंधाराचं साम्राज्य आहे. परंतु त्यांना सांगितलं की या ठिकाणी लाईट नाही, बंद झाल्यात. ते सांगतात की आम्ही करू आणि पाहू. यामध्ये किमान दहा ते पंधरा कोटी रुपयाचा अपहार झालेला असो, भ्रष्टाचार झालेला असो, त्यामुळे बीड नगरपालिकेच्या मुख्याधिकारी डोळे उघडून बघण्याची आज आवश्यकता आहे आणि महाराष्ट्र शासनाने याची गांभीर्याने दखल घ्यावी हीच विनंती करतो.
अ, या, याबाबत काही तक्रारी केल्या होत्या का आपण?
याबाबत मी कर्मचाऱ्याला सांगितलं होतं फोनवरती, ते सांगितले की आम्ही बघू बघू करू, परंतु या कुठलंही काम या ठिकाणी केलेलं नाही. प्रत्येक शहरामध्ये, या बीड शहरामध्ये प्रत्येक मंदिराच्या समोर लॅम्प पण बसवलेले शासनाचं धोरण आहे, नगरपालिकेचं धोरण नाही, महाराष्ट्र शासनाचं धोरण नाही, शिवशाही भाजप सरकारचं धोरण आहे. हे आम- अंधाराचं साम्राज्य नष्ट करावं आणि या लोकाला एक सुविधा मंदिरासमोर व्हावी हा दृष्टिकोन देवाभाऊचा होता. परंतु या ठिकाणी बीड नगरपालिकेचे कर्मचारी, मुख्याधिकारी जाणून बुजून दुर्लक्ष करतात.
हा नक्कीच जाणून बुजून दुर्लक्ष केलं जाते असं त्यांनी आरोप केलेला आहे. दहा बारा कोटी रुपयांचा अपहार यामध्ये झाल्याचं चित्र देखील पाहावयास मिळत आहे.
आपण अहो
नेमकं आता यामध्ये नगरपालिका काय भूमिका घेते, या संबंधित कंत्राटदारावर काय कारवाई करते हे देखील पाहणं महत्वाचं आहे.
रिपेरिंग बोल, रिपेरिंग.
आणि या, या स्लॅबची रिपेअरिंग असो किंवा अ, देखभाल दुरुस्तीचं काम असो, हे किती काळाचं आहे, काय आहे, याबाबत नगरपालिका सीओ याबाबत काय उत्तर देखील हे उत्तर देतील हे देखील पाहणं महत्वाचं आहे. कॅमेरा पर्सन राहुल गायके सह मी नितेश उपाध्याय, बीड.